रामकृष्ण माऊली पहा ना व्यवहारिक जीवनामध्ये जर आपण कोणाला असा प्रश्न केला की बाबा तू कुठला आहे किंवा तुला कुठल्या गावाला जायचं आहे किंवा तू कोणत्या गावाचा आहे तर सहज माणसं म्हणतात माझं हे हे गाव आहे ते ते गाव आहे आणि गुरु संत तुकाराम महाराजांनी संतांना विचारलाय तो ही पत्ता कोणाचा तर तो म्हणजे पांडुरंग म्हणजे विठुरायाचा पत्ता विचारलाय एका अभंगामध्ये असा आहे कोन्ही गावी हे सांगा विठ्ठल कोन्हे आहे सांगा विठ्ठल जरी ठा लागत से पाया ये तो लोटांगनी लागत से पाया ये तो मात लागत कोणे गावी आहे सांगा हा विठ्ठल म्हणजे संत तुकाराम संतांना विचारतायत किंवा त्यांच्या माध्यमातून विचारताय अरे याची त्याची गावं काय बसताय मला जर सांगायचं असेल ना तर माझ्या विठुरायाचं गाव कोणतं आहे तो कुठे राहतो हे मला सांगा आणि जो कोणी मला माझ्या विठुरायाचं गाव दाखवून देईन त्याचा पत्ता सांगेन त्याच्या चरणाशी मी लोटांगण येतो असं जगद्गुरु तुकाराम महाराज ह्या भंगात म्हणतात रामकृष्ण माऊली